श्री गणेश जयंतीनिमित्त नवसाला पावणारा श्रीमश्रुम गणपती मंदिरात खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, सीबीआयचे विशेष सरकारी वकील तथा सोलापूर जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांच्या हस्ते महाआरती आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांनी लोकहितासाठी स्थापन केलेल्या तळे हिप्परगा येथील सातवा श्रीमश्रुम गणपती येथे गणेश जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आले. यानिमित्त पंचामृत महाअभिषेक, सुवर्णालंकार, पूजा, ध्वजारोहण, श्री गणपती पाळण्यात स्थानापन्न, महाआरती, गुलाल पाळणा, महानैवेद्य आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे व संजय पतंगे यांनी यावेळी विघ्नहर्ता श्री गणरायाला सोलापूरला नव्या वैभवावर न्यावे तसेच भक्तांवर कोणतेही संकट येऊ नये असे साकडे घातले. दरम्यान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी आणि जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी सर्व गणेश भक्तांना सुखसमृद्ध, आरोग्य, समाधानी ठेवावे असे मनोगत व्यक्त केले. भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी यांनी सात ते आठ हजार भाविकांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतल्याचे सांगितले. यावेळी मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे, संजय पतंगे, बाळासाहेब वाघमारे, भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, रुद्रमणी हिरेमठ, राजशेखर हत्ती, तुषार आवजे, भैया पतंगे, ईश्वर पतंगे, अमोल तांबे, विशाल सुरवसे, निलेश स्वामी, बाबुराव शितोळे, दीपक देशमुख, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी आदी भक्त मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय गणेश. श्री सिद्धेश्वर महाराज स्थापित अष्टविनायकपैकी श्रीमश्रुम गणपती मंदिर आज अंगारकी योग गणेश जयंती हा योग दोन हजार एक पासून आज चोवीस वर्षांना आलेला आहे. तरी तीन दिवसापासून इथं गणेश जयंतीचे कार्यक्रम चालू आहे. त्यामध्ये सुंदरकांड, शेगाव गजानन महाराजाची पारायण, अष्टविनायक कला.
जय गणेश. प्रथमतः सर्व शहर जिल्ह्यातील गणेश भक्तांना गणेश जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. श्रीमश्रुम गणपती गणपती चरणी मी अशी प्रार्थना करतो की सर्व भक्तांना सुखी समृद्धी ठेवो व सर्वांना आरोग्यदायक असं जीवन जगण्याची मशरूम गणपती शक्ती देवो. आजच्या या गणेश जयंतीनिमित्त आपण गणेश मशरूम गणपती मंदिरात सकाळपासूनच सर्व सामुदायिक कार्यक्रम करत आहोत. आपल्या या मंदिराला दर्शनासाठी शहर जिल्ह्यातील तर भक्त येतात, तसेच तुळजापूर, उस्मानाबाद, लातूर इथून सुद्धा भक्त पायी चालत येतात. ह्या आजच्या या गणेश पाळण्याच्या सोहळ्याला, गुलाल पाळणा व आरतीच्या सोहळ्याला आपल्या सोलापूर जिल्ह्यातील लोकप्रिय खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी तसेच सी बी आयचे विशेष सरकारी वकील तथा सोलापूर जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत व पोलीस अधीक्षक श्री शिरीष सरदेशपांडे साहेब यांच्या उपस्थितीत आपण.